नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आत्ताच्या क्षणाचे रेल्वे संदर्भात महत्त्वाचे अपडेट आपण रेल्वे प्रवाशांसाठी घेऊन आलेलो आहोत. तब्बल 12 दिवस रात्रीच्या वेळेस रेल्वेचा पॉवर ब्लॉक्स असणार आहे. 1.5 तासांचा हा पॉवर ब्लॉक्स असणार आहे. 22-23 नोव्हेंबर ते 3-4 डिसेंबर या दरम्यान जो आहे एकूण 12 दिवसांचा रात्रीच्या सुमाराचा पॉवर ब्लॉक हा रेल्वेचा आपल्याला बघायला मिळतोय. काय वेळ असणार आहे रात्रीच्या सुमारास, नेमका हा पॉवर ब्लॉक कधी असणार आहे आणि कशा निमित्त हा पॉवर ब्लॉक ठेवण्यात आलेला आहे, ही संपूर्ण माहिती या लाईव्हच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही रेल्वे प्रवासी असाल किंवा रेल्वेने तुमचे मित्रमंडळी प्रवास करत असतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. आणि याच पॉवर ब्लॉक्समुळे कुठल्या कुठल्या गाड्यांवरती, कुठल्या मेल्सवरती परिणाम होणार आहे ते देखील आपण थेट या लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. बघूया संपूर्ण माहिती काय आहे ते. बदलापूर ते वांगणी दरम्यान नॅशनल हायवेवर गर्डर लॉन्चिंग कामासाठी 22-23 नोव्हेंबर 2025 ते 3-4 डिसेंबर या कालावधीमध्ये सलग 12 दिवस रात्रीचा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या ब्लॉक दरम्यान कर्जत दिशेची शेवटची लोकल फक्त अंबरनाथ पर्यंतच चालणार असून बदलापूर कर्जत दरम्यान गाड्या रद्द राहतील. म्हणून जर तुम्ही रात्रीचा प्रवास हा करणार असाल तर आता हा प्रवास तुम्ही फक्त अंबरनाथ पर्यंतच करू शकतात, कारण पुढच्या ज्या गाड्या असणार आहे कर्जत पासून ते बदलापूर पासून कर्जत पर्यंतच्या पुढच्या ज्या गाड्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. तसेच सीएसएमटी दिशेने पहिली लोकल कर्जत बदलापूर दरम्यान रद्द राहील आणि नियोजित वेळेप्रमाणे अंबरनाथ स्टेशनवरूनच सुरू होईल. पुन्हा एकदा तसंच आहे की म्हणजे अंबरनाथ कर्जत दरम्यानच्या ज्या लोकल आहे, सर्वात पहिली लोकल जी असेल ती तुम्हाला आता अंबरनाथवरून पकडावी लागणार आहे. जी तुम्ही कर्जत बदलापूर जी लोकल होती ती तुम्हाला आता अंबरनाथवरून पकडावी लागणार आहे. तर आपण बघूया की अजून काय माहिती आपल्याला मिळते आहे, हा ब्लॉक नेमका का ठेवण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा सविस्तर माहिती घेणार आहोत. बदलापूर ते वांगणी दरम्यान नॅशनल हायवेवरील गर्डर लॉन्चिंग कामासाठी 22-23 नोव्हेंबर ते 3-4 डिसेंबर या कालावधीमध्ये सलग 12 दिवस रात्रीचा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या ब्लॉक दरम्यान कर्जत दिशेची शेवटची लोकल फक्त अंबरनाथ पर्यंत चालणार असून बदलापूर कर्जत दरम्यान रद्द राहील. तसेच सीएसएमटी दिशेने पहिली लोकल कर्जत बदलापूर दरम्यान रद्द राहील आणि नियोजित वेळेप्रमाणे अंबरनाथ स्टेशनवरून सुरू होईल. तर अजून जर जास्त माहिती पाहिजे असेल तर तीही आपण घेणार आहोत की नेमकं ब्लॉकची वेळ काय आहे. तर ब्लॉक जसं आपण बघितलं 22-23 नोव्हेंबर म्हणजेच आज आहे 21, उद्यापासून आपल्याला बघायला मिळेल शनिवार रविवार रात्री ते 3-4 डिसेंबर म्हणजे बुधवार गुरुवार रात्रीपर्यंत. वेळ असणार आहे 2 ते 3:30 वाजेपर्यंत, म्हणजे रात्रीच्या सुमाराचे 2 वाजेपासून ते 3:30 वाजेपर्यंत हा पॉवर ब्लॉक जो आहे तो तुम्हाला बघायला मिळणार आहे. साधारणतः 1.5 तासांचा जो आहे हा ब्लॉक असणार आहे. मग आता याच्यावरून काय होणार आहे की अप लाईन म्हणजेच वांगणी क्रॉस ओव्हर ते अंबरनाथ क्रॉस ओव्हर वगळून आणि down line Ambernath cross over वगळून ते वांगणी क्रॉस ओव्हर सह. आता या ब्लॉक्समुळे कुठल्या कुठल्या मेलवरती परिणाम होऊ शकतात ते आपण जरा बघून घेऊया. खालील गाड्या कर्जत पनवेल दिवा मार्गे वळवण्यात येतील. आता हा जो ब्लॉक आहे तो 1.5 तासाचा आहे, मात्र जर तुम्ही रात्री रेल्वेने प्रवास करत असाल तर होऊ शकते की प्रवाशांना थोडेसे गैरसोय होऊ शकते. अप मेल एक्सप्रेस ज्या आहेत त्या डायव्हर्ट करण्यात आल्या. आपण गाड्या बघूया. खालील गाड्या कर्जत पनवेल दिवा मार्गे वळवण्यात येतील. प्रवासी सोयीसाठी पनवेल आणि ठाणे येथे विशेष थांबा दिला जाईल, म्हणजेच कल्याण प्रवाशांसाठी हा थांबा असेल. भुवनेश्वर CSMT Konark express, त्यानंतर आहे विशाखापट्टणम LTT express. Up mail express गाड्यांचे नियमन ते बघूया आपण. हैदराबाद जी आहे ती CSMT Hussain Sagar express Neral येथे 3:10 ते 3:30 दरम्यान थांबवली जाईल. ठीक आहे, पुढचं बघूया आपण आता. होसपेट CSMT express ते CSMT ते कोणती आपली भीमपुरी रोड येथे 3:17 ते 3:27 दरम्यान थांबवली जाईल, थांबा देण्यात आलेला आहे. त्यानंतर बाकीचं अजून खूप आहे माहिती. S1 वरून जर आपण बघत असाल तर CSMT Karjat local जी आहे अंबरनाथ येथे शॉर्ट टर्मिनेट केली जाणार आहे. त्यानंतर S2 Karjat CSMT local Karjat प्रस्थान 2:30 अंबरनाथ येथून 3:10 शॉर्ट ओरिजिनेटेड करण्यात आलेली आहे. तर हे सगळ्या जे हे ब्लॉक्स रेल्वेच्या पायाभूत सुविधांच्या दुरुस्ती उन्नतीकरता सुरक्षिततेसाठी आवश्यक आहेत आणि झालेल्या गैरसोयीबद्दल प्रवाशांनी सहकार्य करावे अशीच विनंती जी आहे आपल्याला रेल्वे प्रशासनाकडून येते. तर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार आम्ही संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही तुमचे सहकारी मित्र रात्री रेल्वेने प्रवास करणार असतील किंवा बदलापूरवरून पहिली जी आहे टाइमवर गाडी कधी सुटणार, टाइमवर तर गाडी सुटणार नाही, परंतु आता ब्लॉक जो आहे तो तुम्ही महत्वपूर्ण घेऊन लक्षात द्या, नाहीतर सकाळची लोकल तुम्ही विचार कराल की आपण बदलापूरवरून पकडू, परंतु ती उद्यापासून जी आहे तुम्ही जर बघत असाल तर अंबरनाथवरून पहिली लोकल तुम्ही पकडू शकतात. काही गाड्या ज्या आहेत त्या बदलापूरवरून कर्जत बदलापूरच्या ज्या गाड्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. पुन्हा एकदा शेवटचं अपडेट घेऊया आणि थांबूया. बदलापूर ते रेल्वे अपडेट.
बदलापूरची रेल्वे अपडेट. 22 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर दरम्यान बदलापूर आरओबी कामासाठी 12 दिवस विशेष ट्रॅफिक व पॉवर ब्लॉक राहणार आहे. दररोज रात्री 2 ते 2:30 अप अँड डाऊन लाईन बंद राहील. काही मेलगाड्या एक्सप्रेस थांबवल्या आणि वळवल्या जातील. शेवटची BL 61 local वेळेवर चालणार, मालगाड्या बंद राहतील. तर असे काही महत्वाचे अपडेट्स आहे, त्यामुळे लवकरात लवकर हा व्हिडिओ तुमच्या रेल्वे प्रवासी मित्रांना फॉरवर्ड करा आणि बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.